तर hey guys, welcome to my vlog. आज आपण चाललेलो आहोत अ, देव्या देव्यांना पाया पडायला. नवरात्र आहे तर नवरात्रीत आम्ही सगळ्या देव्यांना पाया पडायला जातो. आज जेवढ्या होतील तेवढ्या देव्यांना पाया पडू, ते व्लॉगमध्ये बघा तुम्ही. तर चलो भेटूया. तर गाईज आता आपण आलो काळंबा देवीला, पहिला मान. आता काळंबा देवीच्या इथं पाया पडूया आणि मग नंतर पुढं कुठली देवी करतोय ते बघूया. तर चला आतमध्ये.
उठ उठ माऊले घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
गाईज इथं घट मांडलाय.
नवरातीचा सण आयलाय.
मांडलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
तर गाईज आता आपण पात्रुबाई देवी मंदिराच्या इथं आलो दुसरी ओटी भरायला. काय मम्मी पा मम्मी सोबत यायला लागतं ओटी भरायला, गाडी ड्रायव्हर बनवून आणतात आम्हाला.
आणि गर्दी बघा मग
आता इथं गर्दी बघा किती आहे. ही बघा रस्त्याला ट्रॅफिक तर झालंयच, पण मंदिरात बघा गर्दी.
गर्दी डबल आहे त्याच्यापेक्षा.
आता लाईन बघा किती मोठी लागलंय. तर मंडळी आता पात्रुबाई देवी मंदिराची इथं जाम गर्दी आहे. मग आम्ही तिथं गप पाया पडलो आणि मम्मी वगैरे लाईनीत उभे आहेत, कारण का लाईन पण जाम होते. आम्ही काही तेवढ्या वेळ उभा राहणार ना, आम्ही पटकन पाया पडलो आणि आता गाडीत येऊन मस्तपैकी चिलमध्ये आराम करतोय. हो हाय कर. आणि आपल्यासोबत जो आहे त्याला तुम्ही ओळखत असाल, प्रत्येक ब्लॉगमध्ये आपल्यासोबत असतो तो, आपला बडी आहे.
हाय.
तर चलो ब्लॉगला कंटिन्यू राहा. तर गाईज आता तिसरा स्टॉप डायरेक्ट नारंगीला आलोत, म्हणजे घरचीच देवी आहे, तिला दरवर्षी आम्ही येतो. तर मग आता तिसरा स्टॉप इथे, इथं काही गर्दी वगैरे नाही, इथं डायरेक्ट आपल्याला दर्शन आहे.
सुपारी कुठे ठेवले?
या बायकांच्या पाठी यायला लागतं असं गाड्या घेऊन.
अजून बायको यायची आहे.
बायको यायची आहे मग बघतोय.
आता सध्या आईशी आणि मामी
हा,
हा.
आहे.
समजलं, तुझी बायको यायची आहे अजून.
स्वतः काही लग्नच नाही करणार की काय?
मला तू मोठा आहेस, पहिले तुझं लग्न आहे.
चला जाऊ द्या, विषय स्टॉप. आपण देवीला पाया पडा, देवीला पाया पडूया आणि
आणि
व्लॉगची शोभा वाढवूया. तर चला बाय बाय.
आयलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजला, नवरातीचा सण आयलाय.
आता ड्रायव्हिंग करून कंटाळा आलाय. आता शेवटी लास्ट सेकंड स्टॉप वरसोली भवानी मंदिर. हे बघा, इथं जुनं मंदिर आहे भवानी मातेचं. आता इथं लास्ट लास्ट सेकंड ओटी भरणार आणि नंतर मग डायरेक्ट हिरा लास्ट सेकंडच Last second लास्ट सेकंड ओटी भरणार इथं आणि नंतर मग डायरेक्ट हिराकोटला एक देवी आहे, तिथं ओटी भरायची आहे.
सेकंड लास्ट रे, लास्ट सेकंड second last. गप माझ्याकडे वाट बघता.
तर चलो, गाडीची डिक्की पाठची आहे ना, पूर्ण सामानानेच भरलेली होती. तर चलो, आता भवानी मंदिर बघायला जाऊ. चला आत ना.
दिलो
आता आखरी मंजिल पे हम आ गए, म्हणजे आता लास्ट स्टॉपवर आलेलो आहोत.
अरे भोगा सब कुछ.
आता लई कंटाळा आलाय. आता असं वाटतंय कधी घरी जाऊन झोपतंय.
सकाळपासून रात्री तीन वाजल्यापासून झोपलोय नाही.
झोपलो नाही. एकविरेला गेलो, एकविरेवरून आलो, आता इकडे डायरेक्ट देवा करायला लागलो.
बदल्याई चंदूने पाटावरी गो, चंदूने पाटावरी, नेसली पिवली चंद्रकला गो, पिवली चंद्रकला, कपाळी कुंकवाचा टीला गो, कुंकवाचा टीला, डोळ्यामध्ये.
आता फायनली घरी पोचलो. आता कॅपॅसिटी संपलाय. आता डायरेक्ट झोपायचा आणि नंतर मग उठायचा, जेवायचा मस्त की. आणि मग चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो, बाय बाय.